एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. हिऱ्याची किंमत त्याच्या वजनाच्या वर्गाच्या अनुक्रमे प्रमाणात आहे. हिऱ्याची किंमत एकोणसत्तर सहाशे साठ रुपये आहे. हा हिरा दोन तुकड्यात मोडला गेला ज्यांचे वजनाचे गुणोत्तर चारास पाच आहे. हिऱ्याच्या तुटण्याने होणारा तोटा किती आहे? बघा, आता ह्याच्यामध्ये दोन कन्सेप्ट आहेत. तुम्हाला जर कन्सेप्ट समजला नाही तर गणित करण्यात काहीच अर्थ नाही. सर्वप्रथम आहे गुणोत्तर कन्सेप्ट. ठीक आहे, माझ्याकडे समजा पाच रुपये आहेत, पाच रुपये आहेत, ठीक आहे. मला त्यांना वाटायचे आहेत गुणोत्तरामध्ये, तर मी कोणत्या प्रकारे वाटू शकतो बघा. मी समजा एखाद्याला एक रुपये देईल, दोन जणांमध्ये गुणोत्तरात वाटायचं आहे, दुसऱ्याला माझ्याकडून चार रुपये जातील. ठीक आहे, दुसऱ्याला मी दोन रुपये दिले, त्यावेळेस दुसऱ्या व्यक्तीला तीन रुपये जातील. पाच रुपयाचं गुणोत्तरामध्ये प्रमाण डिस्ट्रीब्युशन चालू आहे. ठीक आहे, तिसऱ्याला तिसऱ्या व्यक्तीला जर मी तीन रुपये दिले तर चौथ्याला दोन रुपये जातील. तसंच पाचव्याला जर मी चार रुपये दिले तर सहाव्याला किंवा त्या शेवटच्या व्यक्तीला एक रुपया जाईल. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट जर क्लिअर होईल, समजा मी फक्त दोघांमध्येच डिस्ट्रीब्यूट करत आहे पाच रुपये, तर हे कोणत्या कोणत्या प्रकारे करू शकतो बघा. चार प्रकारे करू शकतो किंवा किती प्रकारे करू शकतो तुम्ही एखादी संख्या दिलेली असताना. पण त्या जे डिस्ट्रीब्युशन होणार आहे, जे काही गुणोत्तरामध्ये विभाजन होणार आहे त्यांचं, तर त्यांची बेरीज ही नेहमी किती असते, तर त्यांची बेरीज राहते नेहमीच मूळ एकूण जे तयार झालेलं आहे त्याच्या एवढी. ठीक आहे, म्हणजे मी आता समजा अजून एखादी गोष्ट घेतो, समजा मी सहा रुपयाला तोडलं तर मी कसं तोडू शकतो, तीन आणि तीनमध्ये किंवा दोन आणि चारमध्ये. ठीक आहे, ही गोष्ट तर क्लिअर झाली. मग आता ह्यांचं काय झालेलं आहे बघा, त्यांचे वजन बघा, हिरा हा दोन तुकड्यात मोडला गेला, आता दोन तुकड्यात विभाजन झाले त्यांचं, तर त्याच्या वजनाचे गुणोत्तर कसे झालेले आहे, चारास पाच. म्हणजे वजन ज्यावेळेस तुकडला तुकडा झाला त्याचा, तर वजन चार आणि पहिला तुकडा झाला चारचा आणि दुसरा तुकडा झाला पाचचा. यावरनं तुम्ही काय म्हणू शकता की अखंड तुकडा हा कितीचा होता, तर नऊ. काही पण युनिट पकडा की हिऱ्याचं वजन नऊ किलोग्राम आहे, नऊ ग्राम आहे, काही घेणं देणं नाही आपल्याला. पण ज्यावेळेस त्याचं तुकडे झाले, त्याचं काय झालं, इकडे चार झालं, इकडे पाच झालं, म्हणजे असे दोन तुकडे वेगवेगळे पडले की हा चारचा पडला, हा पाचचा पडला. ठीक आहे, असे दोन तुकडे झाले. आणि ज्यावेळेस दोन ज्यावेळेस एकत्र होते ते त्यांचं वजन किती होतं, चार आणि पाच दोघांचं मिळून त्याचं वजन होतं नऊ. मग आता इथे एक गोष्ट दिलेली आहे, दुसरा कन्सेप्ट असा दिलेला आहे की वजनाच्या काय, तर हिऱ्याची किंमत, हिऱ्याची किंमत कशी ठरवली बघा. इथे त्यांनी कंडिशन टाकलेली, हिऱ्याची जी किंमत आहे ती त्याच्या वजनाच्या वर्गाच्या अनुक्रमे अनुक्रमे प्रमाणात आहे. म्हणजे जर सुरुवातीला मी म्हटलं की त्याचं वजन नऊ असेल, काय बिना तोडता बिना तोडता जर त्याचं वजन नऊ असेल तर त्याचं किंमत कशाच्या प्रपोर्शनमध्ये असेल, तर नऊच्या वर्गाच्या, कारण की इथे काय दिलेलं आहे, त्याची किंमत वजनाच्या वर्गाच्या किमतीत प्रमाणात आहे. तर वजनाचा वर्ग किती केला, नऊचा वर्ग केला तर हा येतो एक्क्याऐंशी. सेम तसंच ज्यावेळेस तुकडे झाले, माझ्याकडे दोन तुकडे आले, ठीक आहे, तर ह्याचा वर्ग किती येईल? तर याचा येईल चारचा वर्ग आणि दुसऱ्याचा येईल पाचचा वर्ग. म्हणजेच काय, हिऱ्याची किंमत कशी डिस्ट्रीब्यूट होणार बघा, याची सोळा होईल तर याची पंचवीस होईल. एकूण दोघांमधून किती रुपये मिळतील आपल्याला? तर सहा आणि पाच अकरा, हातचा आला एक आणि ते झाले एक्केचाळीस. म्हणजेच काय, तुम्ही म्हणू शकता की जर सुरुवातीला सुरुवातीला त्याला वजनानु वजनाच्या वर्गाच्या नुसार पैसे मिळणार होते तर पहिले एक्क्याऐंशी रुपये मिळणार होते, आता त्याला एक्केचाळीसच रुपये मिळत आहे, कारण की तुकडा झालेला आहे. ठीक आहे, आता त्याला एक्केचाळीसच रुपये भेटणार आहे. तर त्याचं नुकसान किती झालं? एक्क्याऐंशीवरती एक्केचाळीस रुपये, डायरेक्ट एक्क्याऐंशीवरनं डायरेक्ट एक्केचाळीस रुपये भेटत होते त्याला, तर त्याचं नुकसान किती झालं? तर इथे शून्य, चाळीस रुपयाचं नुकसान झालेलं आहे. इन शॉर्ट आपल्या गणितामध्ये चाळीस रुपयाचं नुकसान झालं आहे. तर बघा, हिऱ्याची किंमत एकोणसत्तर सहाशे साठ आहे. आता ज्यावेळेस एक्क्याऐंशी होतं त्यावेळेस त्याची किंमत किती होती? एक्क्याऐंशी नसून एकोणसत्तर सहाशे साठ आहे. तर तुम्हाला काय विचारलं तर हिऱ्याच्या तुटण्याने होणारा तोटा किती? आता हा झाला त्याचा तोटा, आणि तुम्हाला डायरेक्ट तोटा विचारलं होतं. जर त्यांनी विचारलं असतं की त्याची घटून किती किंमत झाली तर आपण लिहिलं असतं की एक्केचाळीस. नवीन दोन जे तुकडे झालेले आहेत तर त्याचे वजन किती भेटलं असतं आपलं, सॉरी त्याचं किंमत किती झाली असती एक्केचाळीस. सुरुवातीला एक्क्याऐंशी रुपये किंमत भेटत होती तर एक्क्याऐंशी नसून एकोणसत्तर सहाशे साठ आहे. तर जे तुकडे पडल्यानंतर त्याचं वजन झालेलं आहे एक्केचाळीस, पण त्याचं नुकसान कितीचं झालं तर तोटा झालेला आहे चाळीस ग्राम पकडा, किलोग्रॅम पकडा, तर चाळीस बरोबर किती, चाळीसचं नुकसान झालेलं आहे. मग एक्स बरोबर तिरकस गुणाकार करूया आपण, एकोणसत्तर सहाशे साठ गुणिला चाळीस छेदामध्ये एक्क्याऐंशी, इथे नऊने भाग दिला, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ नऊ साती त्रेसष्ट, खाली उरले सहा, नऊ साती त्रेसष्ट, खाली उरले तीन, नऊ चोक छत्तीस शून्य. परत एकदा नऊने भाग देऊ, नऊ एक नऊ, नऊ आठी बहात्तर, नऊ आठी बहात्तर, खाली उरले पाच, नऊ सकी चोपन्न आणि हा शून्य. ठीक आहे, मग आठशे साठ गुणिला चाळीस, आठशे साठ गुणिला चाळीस, तर हे दोन शून्य जशाल तसे ठेवून देतो. सैंचोक चोवीस, हच्चाले दोन, सही आठ, सॉरी आठ चोक बत्तीस, बत्तीस आणि दोन चौतीस, किती झाले चौतीस चारशे एवढी त्याची किंमत झालेली आहे. तोटा किती झाला, सॉरी तोटा किती झाला, तोटाच विचारलं होतं आणि तोटा चाळीस होता, एक्केचाळीस जर काढला असतं तर त्याची किंमत भेटली असते आपल्याला. ठीक आहे, तर चौतीस चारशेपेक्षा जास्तच काहीतरी किंमत असणार आहे त्याची.
तर त्याला ऑप्शन क्रमांक चार एवढा तोटा झालेला आहे, चौतीस चारशे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपल्या टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती स्कॅन करून तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. आणि या मंथली मेंबरशिप कशी आहे तर अनलिमिटेड टाईम, तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघा, काही लिमिट नाही आहे. आणि एका महिन्यातच तुम्ही हा कोर्स माझा संपू शकता. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.